नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा. आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आपल्याला अखंड नऊवारी साडी शिवायची आहे. पहा, सीट घेर किती दिलेला आहे आणि उंची पण आहे त्याचे. आपल्याला साडी मोठी आहे, सीट घेर जास्त आहे, त्याची कशी कटिंग करायची आणि स्टिचिंग करायची ते पाहणार आहोत. आपण अखंड साडी शिवणार आहे, कुठेही साडी कट केलेली नाही आहे. चला तर आपण वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. हे आपल्याला पॅन्ट जे आहे ते आपल्याला गुडघ्याच्या थोडी खाली घ्यायची असते, त्या त्याच्यासाठी मी उंची घेतलेली आहे. पॅन्टची उंची सत्तावीस इंच घेतलेली आहे आणि त्यानुसार आपल्याला जो सीट घेर आहे सीट घेराला थोडा जोड द्यायचा आहे. आपला सीट घेर बसत नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला इकडची पट्टी काढून आपल्याला साईडला जोड देऊन घ्यायचा आहे. पहा, उंची घेऊन मी कट करून घेतले. हे पहा, कट केलेली जी पट्टी आहे ती मी अशी साईडला जोडून घेणार आणि नंतर मापे टाकणार आहे. पहा, ह्या पद्धतीने जोडून घेऊयात. हे पहा, आपले जोडून झाले. आता मापे कशी टाकायची ते पहा. हे पहा, सीट घेर जो आहे तो एकवीस इंच घेतलेला आहे, म्हणजे सीट घेराचा तिसरा हिस्सा तिसरा भाग घ्यायचा आणि उंची पण तेवढीच घ्यायची. सीट उंची पण एकवीस इंच आणि सीट घेर पण एकवीस इंच. तर पहा, एकवीस इंच घेऊन आतल्या साईडला दोन इंचाने घेतले आणि एक सरळ रेष ओढून घेतली आणि जे आकार जो आहे तो देऊन घेतलेला आहे. आता खालचा जो बॉटम आहे तो आपल्याला मांडीचा घेर घ्यायचा असतो. जेवढा तुमचा मांडीचा घेर येईल तेवढा घेऊन असे क्रॉसमध्ये रेष ओढून जे आकाराने जो बॉ खालचा घेर आहे तो जसे व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे कट करून घ्यायचे. हे पहा, पॅन्टची कटिंग झालेली आहे. आता पॅन्टची शिलाई करूयात आपण. समोरासमोर असे दोन्ही पॅन्टचे का ठेवायचे आणि दोन्ही एकमेकाला जे आकार जे आहेत ते जोडून घ्यायचे, जसे आपण रेग्युलर पॅन्ट शिवतो त्याप्रमाणे. खालच्या साईडलाही काठाला काठ नसेल तर टीप मारून घ्यायची, जर काठ असेल तर टीप नाही मारली तरी चालती. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे जे आकाराला जे आकार दोन्ही जोडून घेऊन परत खालचा जो खालचा बॉटम जो असतो तो जोडून घ्यायचा आहे, म्हणजे व्ही शेप जो असतो तो जोडून घ्यायचा आहे. पहा, पॅन्ट तयार झाली. व्ही शेपचं पण जोडून घेतला. आता पॅन्ट जे आहे ते सुलटी करूया आणि आता नंतर साडीची कटिंग करूयात आपण. पहा, पॅन्ट झालेली तयार झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे पहा, खूप सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे. आता आपण जे पदर आहे तो पदर आखून घेऊया. आपल्याला साडी कुठेही कट करायची नाही हे लक्षात ठेवा. पहा, आपल्याला आता पदर आखून घ्यायचा आहे. पदर आहे, पदर घेताना बघा मी जसे व्हिडिओ दाखवलेले सुई सव्वाशे जी बाजू आहे ते वरच्या साईडला आहे आणि वरच्या मी माझ्याकडच्या साईडने मी माझ्या हाताच्या डाव्या हाताला पदर येईल या पद्धतीने ठेवलेला आहे. हाताच्या डाव्या हाताला आपल्या हाताच्या डाव्या हाताला पदर येईल त्या पद्धतीने ठेवून उंची प्लस उंची घ्यायची. मी अडोतीस इंच प्लस अडोतीस इंच घेतलेले आहे. हे पहा, अडोतीस इंच प्लस अडोतीस इंच घेऊन एक सरळ रेष ओढून घ्यायची खालच्या काठापर्यंत, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. हे पहा, एक सरळ रेष ओढून घेतली. आता पहा खालच्या काठाला तुम्ही लक्ष देऊन पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अर्धा जर व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षात येणार नाही. आता मी सरळ रेष ओढलेली आहे, त्या काठाच्या साईडला मी पंधरा इंच घेतलेले आहे. पहा, सरळ रेषेपासून मी पंधरा इंचावर एक निशाणी केली आणि ही निशाणी पंधरा इंच आणि वरची सरळ रेषेची निशाणी दोन्ही असे क्रॉसमध्ये एक रेष ओढून घ्यायची. पहा, मी जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. मी परत एकदा सांगते, म्हणजे सा अर्धवट जर व्हिडिओ पाहिला, स्किप करत पाहिला तर तुमच्या साडी लक्षात येणार नाही आणि तुम्ही पूर्ण सा पाहून जर साडी शिवली तर तुमच्या एकदम लक्षात येईल आणि तुम्ही सहज घरी साडी शिवू शकाल. पहा, जसे क्रॉस रेष ओढलेली आहे त्या क्रॉस रेषेवर ह्या पद्धतीने अशा पूर्ण प्लेट टाकून घ्यायच्या आणि ह्या प्लेट ज्या आहेत त्या आपल्या जे आकाराच्या इतक्या आल्या पाहिजेत. चला आपण मशीनवर त्याची शिलाई पाहूया. आणि ह्या प्लेट टाकताना कमरेकडच्या साईडला मोडतील ह्या पद्धतीने प्लेट टाकायच्या. पहा, मी जसे व्हिडिओ दाखवलेले आहे वरच्या साईडला म्हणजे कमरेकडच्या साईडला अशा मोडलेल्या आहेत प्लेटा. ह्या पद्धतीने अशा प्लेट टाकून घेऊया पूर्ण. हे पहा, माझ्या प्लेट टाकून झालेल्या आहेत. जिथपर्यंत आपण निशाणी केली होती क्रॉसमध्ये त्या पूर्ण त्या क्रॉस रेषेवर आपल्या अशा प्लेटा टाकून झाल्यात. आणि ह्या प्लेटा ज्या आहेत त्या आपल्या जे आकार जेवढा आहे तेवढ्या प्लेटा आपल्या आल्या पाहिजेत. आता पुढची साडी पहा तुम्ही. आता जेवढी आपल्याला पॅन्ट आहे, पॅन्टचा कंबर जे आहे ते मी सरळ एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेले, कुठेही मोजमाप घेतलेलं नाही. मी सरळ डायरेक्ट पॅन्टच ठेवून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पॅन्टचा जो कमरेचा भाग असतो तो असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा. आपण ज्या प्लेट टाकलेल्या आहेत त्या निशाणीपासून, हे पहा, ह्या निशाणीपासून एकदम कंबर घेर जो आहे तो असा ठेवून घ्यायचा आणि त्याच्या कंबर घेराच्या पुढच्या पुढच्या साईडला एक निशाणी करून घ्यायची. पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. आता नेस्ता पदर घेऊयात. नेस्त्या पदराकडच्या साईडला पूर्ण परत एकदा पॅन्ट ठेवायची त्याच पद्धतीने, जशी आपण याच्या आधी पलीकडच्या साईडला केलेली आहे पदराकडच्या साईडला, त्याच पद्धतीने ह्याही साईडला पॅन्ट व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि एक निशाणी करून घ्यायची, जसे मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे. आता हे झाले कंबर घेर झालेला आहे. आता आपल्याला पॅन्टची जी जॉईंट करायचं आहे आपल्याला पॅन्टला साडी, त्या साडीचा जो आहे तो नेस्त्या पदराकडून असा मध्य काढून घेतला. नेस्त्या पदराकडून असा मध्य काढून घ्यायचा एक बरोबर.
असा मध्य काढून घेतला. आता पॅन्टला कसा जॉईन करायचा ते पाहूयात. निशाणी करून घेतली एक. आता पॅन्ट अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि जो काठाकडचा भाग जो आहे नेसत्या पदराचा त्याला एक टिप पण मारून घ्यायची, म्हणजे दोरे निघणार नाहीत. पहा ह्या पद्धतीने एक मध्यभाग जो आहे मध्यभागेला असा काठ ठेवून घ्यायचा आणि जो खालचा उरलेला भाग असतो तो मागच्या साईडने जोडायचा आहे. जर तुमची साडी उरत असेल, कंबर घेर जर कमी असेल तर साडी उरते थोडी, पण हा कंबर घेर जास्त असल्यामुळे अजिबात साडी उरत नाही, त्यामुळे एकदम बरोबर येत आहे. आता मध्यभागेला एकदम सीटच्या मध्यभागेला बरोबर आलेला आहे आणि उरलेला मागचा जो खालचा भाग आहे साडीचा तो मागच्या साईडला अशा ह्या पद्धतीने जोडून घ्यायचे. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे, पॅन्ट जिथून ठेवून आपण निशाणी केली होती नेसत्या पदराकडून त्या पदराच्या नेसत्या पदराकडच्या साईडला निशाणीपासून दहा दहा इंचावर एक निशाणी केलेली आहे. आपल्याला ह्या हे ह्या निशाणीवर आपल्याला अशा प्लेट टाकून घ्यायच्या आहे. दहा दहा इंचावर म्हणजे एक एक प्लेट पाच पाच इंचाची मिरी येते. दहा इंचावर निशाणी केली. अशा पूर्ण साडीच्या मिऱ्या करून घेऊयात आपण. दहा दहा इंचावर टाकून घेऊन हे पहा ह्या पद्धतीने पूर्ण साडीच्या मिऱ्या करून घ्यायच्या, अशा व्यवस्थित ठेवून घ्यायच्या. पहा माझ्या प्लेटा टाकून झालेल्या आहेत. आता ह्या निशाणीपासून पहा ही एकदम सगळ्या प्लेटा उचलून घ्यायच्या आणि जे आपण पॅन्टची जी ठेवून निशाणी केलेली होती त्या निशाणीपर्यंत हे पहा दोन्ही प्लेट आपल्या टाकून झाल्यात, पूर्ण प्लेटा दोन्ही निशाणीपर्यंत. हे पहा आता अशा फिरवून घ्यायची ह्या कमरेकडच्या साईडला, म्हणजे पॅन्ट ज्या साईडला जोडायची आहे नेसत्या पदराकडच्या साईडला अशी फिरवून घ्यायची आणि ह्या निशाणीला ह्या आपल्या मिऱ्या ज्या आहेत त्या मध्यभागीत आल्या पाहिजे, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे असं एकदम सेंटरला अशा ठेवून घ्यायच्या. पण निशाणी जी केल्यापासून एकदम सेंटरला ठेवून घ्यायच्या आणि पदराकडच्या साईडला जी निशाणी केली होती आपण पदर तयार केला ती निशाणीही आपल्याला ह्या मिऱ्याच्या एकदम मध्यभागी आली पाहिजे आणि जी एक्स्ट्राचा जो आपण काढलेला आहे तो आपल्याला असा पूर्ण मिऱ्याला असा गुंडाळून घ्यायचा, म्हणजे मध्यभागी ठेवून घेतला आणि असा आपल्याला पूर्ण मिऱ्याला आहे प्लेटाला गुंडाळून घ्यायचा आणि वरच्या साईडला आपण अशी मशीनची टीप मारून घेऊयात. एक पिन लावून घेते. एक पिन लावून झाली म्हणजे आपल्या प्लेटा ज्या मिऱ्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. मी पॅ आता पॅन्टला जे जोडायला दाखवलेले होते ते पण जोडून घेतलेले आहे. पहा जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे मी मशीनवर जोडून घेतले. आता हा जो पॅन्टचा जो कमरेकडचा भाग आहे आणि वरचा साडीचा जो काठ आलेला आहे, पहा एक पाय समोर दिसत आहे आणि एक पाय जो आहे तो काष्टा तयार केल्यानंतर दिसतो.
पहा, असे व्यवस्थित जोडून घ्यायचे आणि आता हे वरचा काठ जो आहे तो पूर्ण कमरेला आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. हे पहा, काठ असा धरून मी पिन लावून घेते, म्हणजे आपल्याला मशीनवर शिलाई करायला सोपे जाते. हे पहा, असा पूर्ण काठ फिरवून घ्यायचा. आता एका जे आकारापर्यंत आपल्या ह्या मिऱ्या आलेल्या आहेत. हे पहा, एका जे आकारावर आपल्या ज्या मिऱ्या येतात त्या एकदम ही जी निशाणी केलेली आहे आपण एकदम मध्यभागाची ती निशाणी आणि जे आकार एकदम बरोबर आला पाहिजे. हे पहा, एकदम बरोबर आलेला आहे. आपण अजून तिथे पिन लावून घेऊयात. म्हणजे हा झाला पुढचा काष्टा एकदम जे आकारावर बरोबर बसलेला आहे. आता अशी साडी पूर्ण फिरवत जायची, अशी पूर्ण गोल साडी फिरवत जायची आणि मागचा काष्टा जो आहे आपण जो पदर तयार केलेला होता मागचा काष्टा चा तो मागच्या जे आकारावर असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा. पहा, मी अजून एकदा व्यवस्थित दाखवते. हे पहा, असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा. हे वरचा काठ आहे तो असा व्यवस्थित पिन लावून घ्यायची, एक एक पिन लावून घेतली आणि मागचा जो जे आकार आहे त्या जे आकारावर जो आहे तो हा काष्टा आला पाहिजे. एका एकदम बरोबर आलेला आहे आपला. जी निशाणी केलेली होती ती निशाणी ही बरोबर आलेली आहे. ही निशाणी आणि मागचा जे आकार हे बरोबर आलेला आहे. आता एक पिन लावून घेऊयात. आता पूर्ण जो आहे तो गोल राऊंड असा शिवून घ्यायचा, म्हणजे मशीनवर शिलाई मारून घ्यायची. पूर्ण शिलाई मारून घेतली. आणि तुमच्या साडीचे काठ जर जाड असतील तर तुम्हाला ही जे कमरेकडचा भाग आहे समजा प्लेटाचा पुढ समोरच्या साईडचा, तर तो तुम्हाला हाताने शिवावा लागेल. हे पहा, पूर्ण असं व्यवस्थित जोडून झालेलं आहे. आता मागचा जो जे आकार आहे त्याच्यावर आपल्याला पदर पदरा ज्या प्लेट टाकलेल्या आहेत त्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे मागच्या जे आकारावर असा ठेवायच्या आणि वरच्या साईडने पूर्ण टिप मारून घ्यायची. हे पहा, माझी पूर्ण टिप मारून झालेली आहे. आता आपल्याला काष्टा तयार करायचा आहे. काष्टा तयार करण्यासाठी पहिली मिरी जी उंची आहे, पहा, पहिली मिरी धरून पहिल्या मिरीपासून आपल्याला उंची घ्यायची. उंची प्लस दहा इंच घेतले. जेवढी साडीची उंची आहे उंची प्लस दहा इंच धरून मी काठाला पकडून घेतले ठेवले आणि आपल्याला असे वरच्या साईडला कमरेकडच्या साईडला अशी मी एक पिन लावून घेतली. पहा, उंची पहिली मिरी धरून पहिल्या मिरीपासून जेवढी तुमची उंची आहे उंची प्लस दहा इंच घेऊन मी काष्ट्यासाठी पकडून घेऊन कमरेकडच्या साईडला जोडून घेतले. आता आपल्याला मागचा काष्टा तयार करायचा आहे. मागच्या काष्ट्यासाठी पहा दुसरा काठ घेतलेला आहे आणि जेवढा तुमचा जे आकार आहे जे आकाराच्या दुप्पट घेऊन प्लस दहा इंच घेतले.
जे आकार आहे तेवढा त्याचा दुप्पट घेऊन प्लस दहा इंच घेऊन त्याचे काठ काठाला पकडून असं काष्टा जो आहे माग साडी जी आहे काष्ट्यासाठी अशी फिरवून घेतली, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. आणि मागच्या साईडला अशी एक पिन लावून घेतली. ह्या पद्धतीने जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे एक पिन लावून घेतली. हा मागचा काष्टा तयार झाला आणि पुढील काष्टा तयार झाला. अशी साडी व्यवस्थित आता ठेवून घ्यायची आणि आपल्याला पाय तयार करायचे आहेत. आता आपण जी पिन लावलेली होती मी ती पिन काढून घेतली, म्हणजे काष्टा जो आहे तो आता व्यवस्थित पिन लावून घेऊया. मी तात्पुरती पिन लावलेली होती. पहा अशी काठाची घडी घालून घ्यायची व्यवस्थित मागच्या काष्ट्यासाठी अशी काठ व्यवस्थित घडी घालून घ्यायची. आणि आता हा जो काष्टा आहे तो आता एकदम बरोबर आलेला आहे. आता परत नंतर एक पिन लावून घेऊया आणि काठा जे आहे ते काठाचे असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे घड्यावर घड्या. आणि जो जे आकार जोडलेला आहे पदराचा जो जे आकार जोडलेला आहे त्या साईडला अशी व्यवस्थित ठेवून घेऊन वरचा काठ सोडून आतल्या जो प्लेट आहेत काष्ट्याच्या घेतलेल्या त्याच्यावर आपल्याला जसे मी व्हिडिओ दाखवलेलं त्याप्रमाणे आतल्या साईडला अशी एक टीप मारून घ्यायची मशीनची. आता एक तात्पुरती पिन लावून घेऊयात, म्हणजे आपले मिऱ्या प्लेटा ज्या आहेत ते सरकणार नाही आहेत. तर ह्या पद्धतीने मी पिन लावून घेतली, म्हणजे आपल्याला याला मशीनची टीप मारून घ्यायची आहे. आणि हा काष्टा एकदम व्यवस्थित बसतो. हे पहा असे का मागचा काष्टा तयार झाला. हा आता आपल्याला पाय तयार करायचा आहे. पाय तयार करण्यासाठी एक काठ घेतलेली आहे जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे, आणि त्याच्या पुढची एक किंवा दोस दुसरी किंवा तिसरी मिरी घ्यायची आणि अशी एक मशीनची टीप मारून घ्यायची. पहा आपला एक पाय तयार झाला. आता दुसराही पाय पाय त्याच पद्धतीने मी तयार करून घेतलेला आहे, म्हणजे दुसरी किंवा तिसरी मिरी घेऊन काठालावर टीप मारून घेतली. पहा आपले दोन्ही पाय तयार झाले, पुढचा काष्टाही तयार झालेला आहे. आता हे काष्ट्याचा जो काठ आहे तुम्ही पूर्ण जोडणार आहे. थोडे व्हिडिओत आले, थोडे स्किप झालेला आहे व्हिडिओ. पहा हे पूर्ण जोडून घेणार आहे काठ, सरळ काठ दाखवले जोडलेला आहे मी. आता आपल्याला ह्याला नेपापट्टी लावायची आहे. नेपापट्टी लावताना कमरेकडच्या आपल्या उजव्या साईडला आपल्याला बंद होण्यासाठी जागा सोडायची असते. हे पहा अशी वरच्या साईडला काठावरच्या साईडला अशी टी पट्टी ठेवून पूर्ण पट्टी मी आतल्या साईडने जोडून घेणार आहे. आणि हे जे कमरेकडच्या मिऱ्या आहेत आपल्या समोरच्या साईडच्या ज्या काष्ट्याच्या ज्या मिऱ्या आहेत त्याला मी हाताने शिवून घेणार आहे, कारण हे काठ जाड आहे त्याच्यामुळे हे मशीन चलत नाही आपली, त्यामुळे मी हाताने शिवून घेऊन पूर्ण पट्टी जोडून घेऊन आतल्या साईडनं पूर्ण अशी फोल्ड करून घेते. हे पहा मी पूर्ण पट्टी जोडली, हे पहा जे मिऱ्या टाकलेल्या होत्या तिथेही हाताने जोडून घेतलेली आहे आणि पूर्ण पट्टी आपली तयार झाली. नेफा पण तयार झाला, नेफा पूर्ण तयार झालेला आहे. हे पहा साडी एकदम सुंदर अशी झालेली आहे. तुम्हाला आवडली का नक्कीच कमेंट करा, आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.